श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे. श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले होते. पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णु असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती. दत्तगुरूंनी आपल्या आयुष्यामध्ये 24 गुरु केले होते आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणं, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष तर दूर होणारच आहे, पण साक्षात दत्तगुरूंची कृपा आपल्यावर होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार आहे आणि आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होणार आहेत. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही कुत्र्याची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
दत्तगुरूंच्या पाठीमागे कायम औदुंबराचे झाड किंवा वृक्ष पाहायला मिळते. औदुंबर वृक्षा नजदीकच दत्तगुरूंचा निवास मानला जातो. त्याशिवाय दत्तांच्या जवळ एक गाय आणि 4 श्वान पाहायला मिळतात. दत्तांना कायम श्री गुरुदेव दत्त असं म्हणतात. याचा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दत्त हे ईश्वराचा अवतार तर आहेतच, पण ते गुरु अवतारीही आहेत. गुरुवंशाचे प्रथम गुरु म्हणून दत्त महाराजांकडे पाहिले जाते. भगवान शंकरानंतर गुरु परंपरेतील सर्वात मोठे नाव म्हणजे श्री गुरुदेव दत्त. नृसिंह सरस्वती, स्वामी समर्थ महाराज आणि माणिक प्रभू यांना दत्तांचा अवतार मानला गेला आहे. ईश्वर, गुरु आणि शिव अशी 3 तत्व श्री दत्त महाराजांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळेच त्यांना परब्रह्ममूर्ती असंही म्हटलं जातं. दत्त महाराजांना शैव शिवाचा तर वैष्णव विष्णूचा अवतार मानतात. तसेच नाथ संप्रदायातही दत्तगुरूंना मोठ्या गुरूंचं स्थान आहे. दत्तगुरूंच्या जवळ असणारे 4 कुत्रे म्हणजे 4 वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही कुत्र्याची सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरूंची भरभरून अशी कृपा होणार आहे. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे उग्र स्वरूप आहे. त्याचबरोबर कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेवसुद्धा प्रसन्न होतात, ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे जे दुष्प्रभाव असतात ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदत मिळते. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही एक पोळी तयार करायची आहे आणि त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि एक छोटासा खडा गुळाचा आपल्याला ठेवायचा आहे आणि अशी ही गोड पोळी आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता कुत्रा तुम्ही काळ्याच रंगाचा पाहिजे असं काही नाही, तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही पोळी खायला देऊ शकतात. काळ्या रंगाचा कुत्रा भेटला तर उत्तमच आहे. आपल्याला काय करायचं आहे, ही पोळी खायला देताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ही कुत्र्याला पोळी खायला द्यायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा, ही सेवा केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरू भरभरून प्रसन्न होतात. त्याचबरोबर शनी महाराजसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि कालभैरवांची आपल्यावर कृपा होते, ज्यांच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न येत नाही. त्याचबरोबर आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गुरुपौर्णिमेपर्यंत एकदा तरी किमान करायची आहे. तुम्ही दररोज केलं तर उत्तमच आहे, पण तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत किमान एकदा तरी तुम्हाला ही सेवा करायची. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व संकटही कमी व्हायला लागलेत आणि तुमच्यावर दत्तगुरूंची भरभरून अशी कृपा होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.